आज तुमच्या पुढे वर्ग सातवा ब चा परिपाठ झालेला आहे. आता पुन्हा त्यालाच पुढे आपल्याला न्यायचं आहे. मराठीमध्ये सातव्या वर्गामध्ये कवितेची ओळख हा पाठ सगळ्यांना माहित आहे. सातवा अ ब क. कवितेची ओळख मध्ये या पाठामध्ये याच्या लेखिका आहे त्या पाठाच्या शारदा दराडे. शारदा दराडे मॅडम ह्या एक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षिका आहेत आणि शिक्षक लोक तुम्हाला काय सांगतात सगळ्यांना माहित आहे. दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये तुम्हाला एक आम्ही प्रकल्प देतो, प्रोजेक्ट करायला देतो ना सगळेजण. मग प्रकल्प म्हणजे काय तर तुम्हाला माहित पाहिजे. प्रकल्प म्हणजे तुम्हाला विशिष्ट कालावधीसाठी दिलेले काम, कालावधीसाठी करण्यास दिलेले एक काम असते आणि ते ठराविक वेळामध्ये तुम्हाला पूर्ण करायचं असते, त्याला म्हणतात प्रोजेक्ट, प्रकल्प. हा प्रकल्प असाच या पाठिकेमध्ये या शारदा दराडेंनी त्या एका वर्गातील विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट करायला सांगितलं. पण तुम्ही काय करता, प्रोजेक्ट सांगितल्यानंतर सगळेजण माना डोलवता, हो हो म्हणता, पण कुणी असं विचारून शिक्षकांना हिंमत नाही करत की सर मला हा विषय समजला नाही, याच्यावर मी कसा प्रोजेक्ट करू. पण या वर्गातला विद्यार्थी त्या मॅडमला विचारतो. मॅडमनी सांगितलेला विषय असतो की कविता काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न यावर एक तुम्ही प्रकल्प तयार करा. तो विद्यार्थी तिथे मॅडमनी सांगितलेला विषय लक्षात घेतो आणि त्याला काळजी वाटते की आपल्याला प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे. तो त्याच विचारात मॅडमला न विचारता विचार करत करत घरी येतो आणि घरी येते वेळेस त्याच्या घरचे सगळे माणसं निरीक्षण करतात की हा रोज जसा आनंदी शाळेत येतो, पण आज का बरं आनंदात शाळेत येत नाही. त्यावर त्याचे आजोबा त्याला विचारतात आणि तो आजोबाला सांगतो की आजोबा, आज शाळेत आम्हाला मॅडमनी एक प्रोजेक्ट करायला दिलेला आहे, प्रकल्प करायला दिलेला आहे. त्या प्रकल्पाचं नाव आहे काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न. हा प्रोजेक्ट मला कंप्लीट करायचा आहे. तसं प्रत्येकाच्या आई वडिलांनी शाळेत काय शिकवलं हे जर तुम्ही तुमच्या आई वडील चौकशी करत असतील आणि तुमच्या कुटुंबातील व्यक्तीने जर प्रयत्न केला तर विद्यार्थी मागे राहू शकत नाही. आपल्याला या नाटिकेतून त्या मुलाला कोणी कोणी घरच्यांनी प्रयत्न केले, आजी, आजोबा, ताई, आई, बाबा या सगळ्यांनी त्याचा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी कोणते कोणते प्रयत्न केले या नाटिकेतून तुम्हाला पाहायचं आहे आणि त्याचा प्रकल्प चांगल्या प्रकारे तो पूर्ण करू शकतो. तर या नाटिकेमध्ये कवितेची ओळख याच्या पात्रामध्ये मी तुम्हाला परिचय करून देते. आजोबा अंजली कलवाळे, चला या. आजीच्या भूमिकेत आहे कल्याणी महाजन. बाबाची भूमिका केलेली आहे अंकिता माने हिने. आईची भूमिका अनुश्री जाधव. ताईची भूमिका केली आहे सानिका जाधव हिने आणि सुधीरच्या भूमिकेत आहे आरती येनकर. तर चला पाहूयात सुधीरचा प्रकल्प कशा प्रकारे पूर्ण करतात हे कुटुंबातील व्यक्ती. आपल्या पुढे कवितेची ओळख, काव्य प्रतिभा प्रकल्प.
दोन माहिती आहे बेटा, दोन माहिती आहे.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे हे तुला?
आज शाळेत बाईंनी आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे, फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलन क्षमता वाढते, म्हणजेच की काव्य प्रतिमा होय. त्यासाठी तू प्रयत्न करायचे, हेच बाईंनी सांगितलंय.
पण मी हे कसं करू?
तू काळजी करू नकोस. यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्यप्रतिभाही वाढेल. कविता करणं आणि कवितेचं आकलन म्हणजे काय हेही तुला समजेल.
तुम्ही काय प्रयत्न करणार हो?
आपण आजपासून सर्वांनी कवितेचं संभाषण करायचं. ते तो कागदावर उतरून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, आलास? हातपाय धु आणि दूध घे.
आजी, मी कागद आणि पेन घेऊन येतो. आपण लगेच सुरुवात करू.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं सुखसंपदा दृष्टबोधी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. घरामध्ये लावते सांजवत, भाजी करते आता कांद्याची पात.
आता म्हाताऱ्याचा वाढतो वात, नको भाजी करू तू कांद्याची पात.
कधीतरी कशाला म्हणतील का हो? मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात खो.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दाताची कवळी.
बरं बाई, बरं बाई, तुमची इच्छा, हाच माझा ध्यास. भाजी बनवते आता चवळीची खास.
अगं आई, अगं आई, दे ना ग काही खायला. मला ऑफिसात जाण्याची घाई, नाही तर बॉस नाही करू देणार सही.
कसली घाई, कसली सई, आजीने दिलं चपाती नाही.
काय बाई कवितेची कमाल, बोलतात आणि हसतात तोंडावर धरून रुमाल. आता सोड रे घराचा पाश, ऑफिसात जात सावकाश.
मला द्या काठीनी चप्पल, जोडून द्या तुटलेल्या कोटाचं बक्कल.
तुम्हाला तर काही समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही. आई, तुम्ही बाबावर रागू नका, रागाचा तुम्ही सोडा हे का? म्हणे रागाचं सोडे काय, मी काय घेतलंय का माझा ठेका? शिवण काम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस. रागवता का हो माझ्यावर? माया करावी सर्वांवर.
तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकून येतंय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास.
बरं का आजोबांजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आई, आहे का घरात पिठाची सोजी? अगं सोजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातेस आणि बशी ठेवतेस उशाला.
चला सगळेजण जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
रात्र झाली आता झोपा, रात्र झाली आता झोपा, उघडू सकाळी आपल्या कवितेचा खोपा. काय सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली गार गार, म्हणूनच तर मी केले आंघोळीचे पाणी गरम फार.
सुधीर, आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला.
आजोबांना द्या स्वेटर, मफलर आणि कानटोपी, थंडीपासून बचावायची हीच युक्ती सोपी.
एक डबल असं गोल फिरव.
सुधीर, तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे फिट, शब्दाचे यमक हवे नीट, तरच बनते कविता धीट.
कामाचा आलाय कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून मळा. कामाचा आलाय कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून मळा. कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा. अहो, पहिले तुम्ही तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा. सुधीर, आवर दप्तर नीट, नाहीतर येईल त्या कचऱ्याचे पीठ. टापटीपणा दररोज शिक.
आजी, आई, खूप छान. मला नाही कशाचीच वान, तुमच्यापासून हालेना पान.
बस झालाय कवितेंचा पाऊस. बस झालाय कवितेंचा पाऊस, अशानेच थोडी पूर्ण होणार हौस. हा घे थोरांच्या कवितेंचा मळा, वाचून लागेल तुला कवितांचा लळा.
बाबा, आई, ताई, आजोबा आणि आजी, असं झालंय वाचू किती, कविता अंगणात उतरल्या अति, त्या मी वेचू कशा आणि किती. शांताबाईची बाग आणि सुर्वेची गिरणी, गदिमाचे घर आणि बालकवींची फुलराणी, चेतविले तुम्ही मनी.
सुधीर, काव्य प्रतिभा म्हणजे काय हे तुला समजले का?
हो, तुमच्या सर्वांच्या मदतीमुळे मला काव्य प्रतिभा करण्याचेही समजले आणि माझा प्रकल्पही पूर्ण झाला. धन्यवाद.
धन्यवाद.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी प्रकल्प पूर्ण केलेला आहे. तुम्ही पण तुमचा प्रकल्प समजला नसेल तर तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण करून घ्या.